अजयजी कामठे, भोसले साहेब, त्यांचा मित्रपरिवार.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर पवन घुनारे अमरावती लाल कास्टूम आणि शिवराज राक्षे नांदेड निळा कास्टूम, दोन्ही पैलवानांना विनंती आहे मॅटच्या बाजूला या.
चालू कुश्ती के पश्चात ऋषिकेश आड़े मुंबई उपनगर मुंबई शहर लाल पट्टी, आबाजी राजे सुजा सोलापुर नीली पट्टी. पहलवान तयार है पहलवान.
माती आखाडा क्रमांक 1 वर प्रेक्षणीय कुस्ती लागते. कुबेर सिंग राजपूत सिंधुदुर्ग लालपीठ आणि वेता शेळके सोलापूर निळेपीठ.
महाराष्ट्राचा
एकच कोच थांबेल.
4-9.
मॅट क्रमांक 1 वरती चालू असलेल्या कुस्तीचा गुणफलक 1-10.
अत्यंत शांत चित्तानं हो.
जबरदस्त लढत चालू आहे माती आखाडा क्रमांक 1 वर.
हो.
कुबेर सिंग राजपूत लालपीठ आणि वेता शेळके सोलापूर
वेगाची नशा आणि जीवनाची
याच्यानंतर कुस्ती लावण्यासाठी
मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये
अशोकभाऊ भोसले
लाल कास्टूम परिधान केलेला शिव सुदर्शन मुळे लातूर हे पैलवान विजय.
विलासभाऊ लोहिरे पुणे पिंपरी चिंचवड आणि कैलासभाऊ लांडे
पवन घुनारे अमरावती लाल कास्टूम पैलवान मॅट वरती या आणि शिवराज राक्षे नांदेड निळा कास्टूम पैलवान मॅट वरती या.
आणि इकडं माती आखाडा क्रमांक 1 वर सरपंच म्हणून युवराज पाटील सांगली.
30 सेकंदाची विश्रांती.
ही कुस्ती लावण्यासाठी
SI साहेब सरपंच म्हणून काम करतात.
चालू असलेल्या कुस्तीचा गुणफलक 5-10.
आणि इकडं आखाडा प्रमुख म्हणून विलास पाटील सर कोल्हापूर.
पवन घुनारे अमरावती
आणि
लाल कास्टूम.
पैलवान मॅटवरती या.
हनुमंतराव जाधवांना.
ही कुस्ती लावण्यासाठी याच्यानंतरची कैलास भाऊ लांडे भोसरी आत या. विलास
शिवराज राक्षे नांदेड.
पिंपरी चिंचवड आत या.
निळा कास्टूम पैलवान कुस्ती क्षेत्रातला एक बलाढ्य पैलवान.
पैलवान ओंकार भाऊ गुंड, पैलवान किरण भाऊ नलवडे, पैलवान अतुल भाऊ धांडे, वैभव पवार, पैलवान गणेश शेळके, पैलवान
मॅट क्रमांक 2 वरती. निळा कास्टूम परिधान केले शिवराज राक्षे पैलवान आलेले आहे. पवन घोणारे अमरावती पहिला पुकार.
पैलवान अजय नेटके.
घोणारे पैलवान अमरावती टीम मॅनेजर नोंद घ्या.
ही कुस्ती लावण्यासाठी मान्यवर मंडळी आलेले कैलास भाऊ लांडे भोसरी, तसेच विलास भाऊ लोहिरे पिंपरी चिंचवड, अजय भाऊ कामटे फुरसुंगी, अशोक भाऊ भोसले.
पवन घोणारे अमरावती पहिला पुकार, मॅट वरती या पैलवान. अमरावती टीम मॅनेजर नोंद घ्या.
आष्टी तालुका कुस्तीगीर संघ अध्यक्ष राहुल भाऊ जगदाळे उपस्थित आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत आहे.
मॅटवरतील पाहुण्यांना मी विनंती करतोय, मॅटवरती गेलेल्या जे चपला घालून गेलेले आहेत, पादत्राने घालून जे मॅटवरती गेले आहेत त्यांना मी विनंती करतोय, मॅटचं पावित्र्य आपण जपावं, विनंती बरं का.
कर्जत तालुका कुस्तीगीर संघ कार्यकारिणी हे मॅटवरती उपस्थित आहेत.
0-5 न कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक 1 वर.
ऋषिकेश भाऊ धांडे अध्यक्ष.
पवन घोणारे अमरावती दुसरा पुकार, अमरावती टीम मॅनेजर नोंद घ्या.
रणजित भाऊ घनवट कार्याध्यक्ष, ओंकार भाऊ गुंडा, पैलवान किरण नलवडे, पैलवान अतुल धांडे, पैलवान वैभव पवार, पैलवान गणेश शेळके, पैलवान अभि धांडे, पैलवान अजय भाऊ नेटके आणि त्यांचा सर्व मित्र परिवार मॅट क्रमांक 2.
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये वेता शेळके सोलापूर
आबाजी राजे सुजा सोलापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार है. चलिए पहलवान.